नमस्कार, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशी मोसंबीपासून जेली कशी बनवायची ते. चला तर मग आपण इथे रेसिपीला सुरुवात करणार आहोत. अगदी नवीन प्रकारची जेली आज आपण इथे बनवणार आहोत मोसंबीपासून. आपण इथे मोसंबी घेतलेली आहे आणि त्यापासून आपल्याला त्याचा खूप सगळा रस काढून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मोसंब्यांचा रस मी इथे घेतलेला आहे. पूर्ण असा मस्त रस काढून घेतलेला आहे त्याचा. त्यामध्ये मी घालणार आहे दोन वाट्या कॉर्नफ्लॉवर, छोट छोट्या दोन वाट्या आहेत. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ते कॉर्नफ्लॉवर. त्यावर कुठल्याही गाठी राहता कामा नये, एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घालूया त्यामध्ये. आता आपलं हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आता येथे मी पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे एका कढाईमध्ये. त्यामध्ये एक वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड गोडीनुसार साखर घालू शकता. मस्त असा पाक बनवून घ्यायचा आहे त्याचा. अगदी जाम असा पाक नाही बनवायचा, अगदी फक्त हाताला थोडंसं चिकट लागेल असा. आणि त्यामध्ये आपण जे मिश्रण बनवलेलं होतं ते घालायचं आहे. मस्त एकदम परफेक्ट असं मिश्रण आपलं बनत गेलेलं आहे बघा. छान घट्ट झालेलं आहे हे, तुम्ही बघू शकता एकदम प्लेन असं झालेलं आहे, परफेक्ट. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत फूड कलर. थोडासा नारंगी असा फूड कलर मी इथे घातलेला आहे. पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट असं झालेलं आहे एकदम. आणि आता थोडंसं फुल गॅसवरती घट्ट करून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट असं मिश्रण झालेलं आहे बघा. आता उगं थोडंसं एक पा दोन एक मिनटं आपण ते थंड करून घेतलेलं आहे. आणि एका डब्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे, चौकोनी डब्यामध्ये. छानपैकी अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सेट करायचं आहे मस्त. आणि सेट करून घेतलं की ते फ्रीजला ठेवायचं आहे बघा दोन ते तीन तास. मग परफेक्ट. आता बघा इथे आपली जेली एकदम परफेक्ट अशी रेडी आहे. आणि अशा प्रकारे तिला कट करून घ्यायचं आहे. एकदम रिस्की काम आहे, एकदम हळूहळू करायचं आहे, कुठलीही घाई न करता.
आणि आता हे काढायला सुद्धा एकदम जबरदस्त आहे. एकदम हळूवारपणे काढायचं आहे जेणेकरून आपली जेली ही तुटणार नाही. ही ही थोडीशी एक साईड आपण इथे काढून घेतलेली आहे आणि सर्व आता जेली आपण हळूहळू येथे काढून घ्यायची आहे. परफेक्ट. आणि अशाच प्रकारे आपण सर्व जेली येथे काढून घेतलेली आहे बघा. त्यावरती आपण इथे मी थोडासा नारळाचा किस घेतलेला आहे, तो थोडा थोडा त्यावर भुरभुरायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपली एकदम मस्त अशी जेली तयार आहे बघा. खायला हे खूप टेस्टी लागते. तुम्ही बघत आहात एकदम जबरदस्त दिसत आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघत जा. आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.